नमस्कार नमस्कार नमस्कार. चहा लवर जे आहेत त्यांच्यासाठी खुशखबरी आहे, कारण आज आपण चहा लवर लोकांसाठी घेऊन आलेला आहोत चहाचा कडकदार मसालेदार असा मसाला. हॉटेलसारखा जर स्वाद घरी घ्यायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मंडळी, बनवायला सोपी आहे आणि खास म्हणजे हा मसाला आरोग्यदायीसुद्धा आहे. तर सुरू करूयात रेसिपीला. बनवायला सोपा आहे, चवीला उत्तम आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सुरू करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. सर्वप्रथम खायच्या चमच्याचाच वापर करून आपण ती सगळी मसाल्याचे प्रमाण घेतोय. दोन चमचे आपण बारकी विलायची घेतलेली आहे. आता त्याचबरोबर घेतोय एक चक्रीफूल, एक मोठा दालचिनीचा तुकडा घेतोय. त्याचबरोबर अर्धा चमचा घेतलेली आहे लवंग, अर्धा चमचा मिरे घेतलेली आहेत, दोन मोठ्या विलायच्या जे आपण मसाल्यासाठी वापरतो त्या. आता दीड चमचा बडीशोप घेतलेली आहे. एक दीड ते दोन चमचे आपण आवडीनुसार घेऊ शकतो. आता त्याचबरोबर येथे घेतलेला आहे आपण सुंठ. सुंठाऐवजी जर सुंठ पावडर असेल तर त्याचाही वापर तुम्ही त्यामध्ये करू शकता. जर पावडर असेल तर जेव्हा आपण मसाला वाटतो तेव्हा तुम्ही त्यामध्ये त्याचा वापर करू शकता. आता त्याचबरोबर आपण इथे थोडीशी एक साधारण पंधरा ते वीस तुळशीची पाने घेतलेली आहेत स्वच्छ धुवून, त्याचाही वापर आपण त्यामध्ये करणार आहोत. अर्थात मंडळी पाहू शकता चहाचा मसाला तर आहेच, परंतु आरोग्य जपणारासुद्धा आहे, कारण सर्दी ताप खोकला जर असेल तर आपण त्याचा वापर यामध्ये करू शकतो. आता या सगळ्या मसाल्यांना आपण दहा मिनिटे लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. बनवायला तर सोपा आहेच, आरोग्यदायी आहे. हां, जर मोठ्या माणसांसाठीच नव्हे तर लहान मुलांसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तो कसा, तर लहान मुलांना जर सर्दी ताप खोकला काही असेल तर दुधामध्ये त्याला हा मसाला चांगल्या प्रकारे दुधाला उकळी येऊ द्यायची, नंतर हा मसाला टाकायचा. एक पाच मिनिटे चांगल्या प्रकारे उकळायचा आणि लहान मुलांना द्यायचा. त्याचबरोबर आता इथे आपण घेतोय थोडंसं जायफळ. साधारण एक हरभऱ्याच्या आकार इतका आपण जायफळ इथे घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, टाकू शकता. जर आवडत नसेल स्वाद तर तो तुम्ही स्किप करू शकता. यालाही साधारण आपल्याला मसाल्याबरोबरच दहा मिनिटे गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा मसाला आपला भाजून होतोय. जास्त नाही भाजायचा, एक सत्तर ऐंशी टक्के आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. कोणताही मसाला केव्हाही भाजू आपण, एक सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा असतो. आता हा मसाला चांगला भाजला गेला आहे. एक दहा मिनिटे आपण भाजून घेतलेला आहे. थंड होण्यासाठी ठेवूयात, काढून घेऊयात हा मसाला एका प्लेटमध्ये. आणि याच पॅनमध्ये आपल्याला जी तुळशीची पाने घेतलेली आहे ती टाकून त्यांनाही चांगलं सुकेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
चांगली पानं जी आहेत ती चांगल्या प्रकारे सुकावी तिथपर्यंत आपल्याला त्यांना भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघू शकता पानं सुकलेली आहेत. थोडीशी आपण गुलाबाची पानंही त्यामध्ये टाकलेली आहेत, सुकलेली आहेत कारण त्याने हे फ्लेवर एक चांगला येतो. केसरसुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड चहामध्ये करू शकता. येथे मसाला थंड झालेला आहे. जी तुळशीची आणि गुलाबाची पानं होती तीही त्यामध्ये टाकून घेऊयात आणि याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता आता एक चांगली अशी पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. जास्त जाड नाही आणि जास्त बारीक नाही. जसा आपला खायचा मसाला असतो भाज्यांना घालायचा त्याची कन्सिस्टन्सी कशी राहते, जसं दरदरपणा असतो ना, सेम त्या पद्धतीने आपला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एकदम जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, स्मूथ असा आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आणि खोटं नाही बोलत, एकदम भाजल्याबरोबर वाटल्याबरोबरच जो घरात सुवास दरवळतोय तो शब्दात सांगता येणार नाही. आता मंडळी हा मसाला साधारण दोन महिने तरी चांगला जातो. याला आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून वरून एखादा कागद किंवा टिश्यू पेपर लावून झाकून ठेवायचे, जेणेकरून जो त्यातला सुवास आहे तो शेवटपर्यंत कायम राहील. बनवायला सोपा आहेच. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल, कडकदार वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब प्लीज करा, लाईक करा, कमेंट करा. आणि लागली ह्यात चहा बनवून घेऊयात आणि मसाला केव्हा वापरायचा तेही तुम्हाला सांगून घेते. येथे आपला मसाला उकळायला ठेवलेला आहे. चहा आपण चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे, दूधमध्ये टाकून घेऊयात. साधारण दोघांसाठी बनवते त्यामुळे दोघांच्या मापाचाच बनवलेला आहे चहा. उकळी आलेली आहे, थोडीशी उकळी काढून घेऊयात, म्हणजे चहा चांगला उकळला त्यानंतर मग आपल्याला तो मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. जेव्हा आपण पत्ती साखर टाकतो त्यावेळेस जर चहामध्ये मसाला टाकला तर तितका सुवास जो आहे तो त्याचा उडून जाईल. त्यामुळे जेव्हा आपण शेवटीला चहा थोडासा उकळतो ना त्यावेळेस आपल्याला मसाल्यामध्ये मसाला टाकायचा आहे. साधारण मी पाव चमच्याला सुद्धा थोडासा कमीच मसाला इथे वापरलेला आहे. एक दोन तीन मिनिटे चांगल्या प्रकारे आपल्याला त्याची उकळी काढून घ्यायची आहे आणि गरमागरम हा आपल्याला कपामध्ये ओतायचा आहे आणि गरमागरम असा त्याचा स्वाद घ्यायचा आहे. मंडळी अशा प्रकारे आपला हा मसाला चहा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर मसाला बनवला तर तुमच्या कमेंट्स नक्की पाठवा, तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.